मुलांनो नाश्त्याला झाला, मधली सुट्टी झाली आहे, चला. हा इकडे मस्त छानच वातावरण आहे.
नारळ पडला तर पटकन टुपकन मिळतो.
घे.
नारळ बघा मान नाही काय तू पिटला का? बाजारात चाललो.
छे, कोण बोलला तुका?
दुपारी एक लावू का? हमको अंदाज पुढचं मी सांगते तुका ना.
अरे जा खय तो पण दुपारी.
भावाजीनी ज्योतिष बघल्यानी मग
<laughs>
घे
पंधरा पंधरा तीस, दहा आणि दहा वीस, पन्नास झाले.
भोपळो नको, पण भोपळो काय, भोपळो एवढं धरलो तर काय करणार?
फरक होत रे बघ. ए तिचा काय तो होतच नाही.
तुझं आजारी दाखव जरा, ये रेखणी नको.
ही एकच द्यावा, त्याचा काही करा नाही. धर, योग्य पद्धतीत दिलं पाहिजे, कारण ह्या दिलास ना आता ते बोलणारच नाही. ही काप, ही कापतस का काप, नाही तर मी ए कॅमेरा बंद कर.
माणूस का
घे लाव ना त्याच्यात थोडी. धर हातात पकड.
प्रेक्षक आता येतील हा तुझ्याकडे, कळला? आमचं नाव सांगतील तेव्हा बघ काय तो डिस्काउंट काय तो दे.
हो डिस्काउंट देणार.
हां चल घे, thank you. हा
Thank you. दीपक मागे बघ वसूल करते.
काय रे, कुर्ली कुर्ली पळाली, कुर्ली पळाली. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप दिवसांनी स्वागत करतो. खूप म्हणजे जास्त झाले नाही आहेत. आधीचा जो व्हिडिओ बघितला असेल लावणीतला, त्यानंतर आजचा हा तिसरा चौथा दिवस असेल, म्हणजे अजूनही लावणी संपलेली आहे असं नाही आहे. आजपासून पूनमच्या इथे लावणी चालू झाली आहे, म्हणजे पूनमची जी शेती आहे तिथे लावणीचं काम चालू आहे. इव्हन अजून जोगलवाडीत पण लावणीची कामं चालू आहेत, आज उद्यामध्ये होतील. आणि पूनमचं पण लावणीचं काम अजून दोन तीन दिवस चालेलच, दोन दिवस तर नक्कीच चालेल. पण आज मी गेलो नाही आहे लावणीला, कारण आज जायचं आहे बाजारात पूनमसोबत. इतके दिवस आजारी असल्यामुळे, म्हणजे तिला कावीळ, आधीचा एपिसोड ज्यांनी बाही बघितला नसेल त्यांना सांगतो, पूनमला काही दिवसांपूर्वी पूर्वी कावीळ झालेली होती आणि त्यामुळे ती जवळपास तीन आठवडे तरी घरातच आहे. तीन आठवड्यापेक्षा जास्त होतील कदाचित, घरातच आहे. आणि आज ती बाजारात जाऊया म्हणून सकाळीच तिचा फोन आलेला, म्हणून मी बाबूबरोबर जायचं कॅन्सल केलं आणि आता तिच्यासोबत चाललो आहे बहुतेक मिठबावच्या बाजारात. मला पण काय माहीत नाही अजून काय तर इला नाही, कधीपासून येता जा. आणि त्याआधी डबा पोचवायचा आहे, म्हणजे न्याहारीचा डबा, नाश्त्याचा डबा पोचवायचा आहे बाबू वगैरे सगळ्या मंडळींना. पूनमला फोन करूया.
अरे काय माझ्या हातात पिशवी आहे, तू फोन करत.
अगो पण कोण येणार होय?
हो काय इला?
येताच अजून तो.
हो घराकडे काय गेलो तो?
मग तू नाश्ता ते हां थंय देव केलं, दिसलंस दिसलंस.
काय तू
काय तू बाबा, चल ये लवकर. अरे आज शाळेचो असो ड्रेस तुझं ते दिवशी वेगळं होतं काहीतरी, असा कसा
रंगीत रंगीत ड्रेस असतात वेगवेगळे रोज.
रोज वेगवेगळं ड्रेस हा प्रत्येक वाराक?
प्रत्येक वाराक त्यांका वेगळे.
ह्याच्याकडे दे विनू मामाकडे लाव, ए लाव रे दप्तरचा.
वा, दप्तर लावायला मिळणार मला आज
आणि पिशवी हातात घे, एकच काम नाही तुका.
बऱ्याच वर्षांनी,
धर
तब्बल वीस वर्षांनी दप्तर लावतोय पाटील.
पाठिका.
पण तू, मी दप्तर पाटील लावतोय, तू टिकली गळ्याला का लावलीस? ह्या दप्तर जाणार कसा, एकाच खांद्यात जाता.
नाही एकाच खांद्यात सरळ बस.
ह्या नाश्ता काहीतरी जा भारीच दिसता. मी मग नाश्ता करून येऊ कसं काय म्हणतेस?
नको तू थंय <coughs> फाटी ये पुन्हा.
पाठी येऊ? माका वाटलं नाश्ता करून येऊचा.
एका थंय बाकड्यावर बसवा थंय राणे बाई थंय शून्य ती
हां, आणि आवाज आवाज काय डबिंग आर्टिस्ट झाली आहेस, आवाज वेगळा काढलास काहीतरी.
तुझा. हम्म
मग मी काय घराकडे येऊ रिटर्न?
आई मी थांबतोय.
हां येतोय, चल रे थांबा बस. चला, ह्यो ट्रॅक्टर भारी हा. ही बघा आपली सगळी मंडळी इथे तरवा काढायचं काम चालू आहे. मुलांनो नाश्त्याला झाला
एवढ्या लवकर उगी आणला.
मग ह्या जाऊ रिटर्न, मधली सुट्टी झाली आहे. चला. पुष्पा उठलेला तुमच्यामुळे बसला आता परत, आता बरोबर उठलेला. ह्या बघ उठला.
ए पंकज ते खाई
काय तकडे जाऊ जाऊचं?
खायचा मेलेत ना.
चल पुष्पा, काय उपयोग नाही, चल तकडे.
ठीक आहे चल गो.
होतर ना होय.
चला
ए काय तर ठरवा रे.
विचारच घे.
ते भाऊजी म्हणतात तकडे,
हय लाजरी या.
मग लाजली का? लाजता
मग लागत नाही. हय ये हय ये ये हय.
लागता मग वाटतं लाजरी लाजता. हा
अरे हय येवा हो.
हय्य भाऊ काय तुम्ही.
हे म्हणजे डोक्यात अर्ध काम करून आवाज जास्त.
हा इकडे मस्त छानच वातावरण आहे.
हो बाबा, नारळ पडला तर पटकन टुपकन मिळतो.
ये
कुंकुमा म्हणणार आता माहिती म्हणजे मग तकडे गेले.
बघा ती लाजरी आहे.
काय काय
काय पंकज काय
पाऊस इलो तर फळ पण नाही.
अगो येत तेव्हा येत, तू वाढशी तेव्हा येत ना पाऊस.
कोण पाऊस नाही आता.
कळा कळ्या
होय, पाण्याचे वांदे
अरे हा त्याचे हात धुवानी खावा कधी रानात मिळून जाऊ नेरी खाणार
हय पाठबीट नाही हा.
नाही. हे काय नाही,
यांची शेती कशी होता
इंजिन
पावसावर इंजिन ह्या जमत
आणि नंतर गिमातली शेती
ती इंजिन लावचा लागता, मळ्यात पाणी नाही लागत.
नाही, जमत पाणी नाही लागत.
असाच होता.
पेरलंच की काढूक यायचं.
ठराविक कोपऱ्यांना लागतं पाणी, हे भरडी कोपरे आहेत त्याला
आता नाही लागत ना.
नाही तर नाही.
भारी आहे मग.
वाट केलेली
हय फक्त पेरायचं आणि काढूक यायचं.
ही परमनंट वाट झाडात जाणार.
नडाचा नाही, फडाचा नाही, काय नाही.
ओ धरा
ही गव्हर्नमेंट
ओ
हो धरा.
धरा धरा
धरा तुमचं पहिलं नंबर.
नेमका आम्ही आधी देतो.
एक एक तकडे एक हकडे असे काय बसतात ते खैच्या ख.
लागत नाही.
धरा धरा.
टीव्हीवर लाईव्ह. हा, टीव्ही ठेवलेली आहे.
हा <laughs>
होय ती बघ.
हे कोणी रे?
वा मस्त माडाखाली बसलास एकदम
सुंदर. नाही नाही तसं केलेलं हा.
सुंदरच.
पाहुणी ना
मी तर जातोय रिटर्न. अरे
तुका भाकरी नका.
खंयतरी जावचो असा
थांब जरा. अकडे बघ गो.
म्हाका वाटतं मिठबाव का जावचो असं वाटतं. हम्म अंदाज.
हे आकडे बघा सगळ्यांनी एकदा. हे पंकज ना काही बसतं जरा पुढे रे, ते दिसत नाही मग तो यांच्या मागे.
अकन्या काढ असो
हो मा भाऊजी जरा मागे वा.
होय बरोबर का?
हा नाही हा.
हां तू दिसत नाही.
ओके.
हे बघा ए ए थोडसा डसकी काय गो.
ते लोक
ये ये करतोय तरी. थांबा तू नाही
हा यांचावून दे.
त्याच्यानंतर छानच. <clears throat> काय हो कसं काय मेनू पूनमताईने बनवला आहे.
नाही
आमका काय ता कोंबू नको.
भाकरी हवी तर घ्यावा.
हा भाकरी
ठसको लागलो तर रावशे. मी भारी आहे.
भारी आहे ना.
पिठला सगळा तोंडात लावते हा, तोंड खाऊ फोटो मारता.
<laughs> मस्त अरे होय निसर्ग एकदम.
असो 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 त्या नदीपासून फिराने.
मग होय आणलंच नाही कधी तो. भारी आहे होय. शेती मापच करतात.
ड्रोन उडूच्या टायमाक हकडसूनच गेला.
नारळ बघा बाबा. मान नाही.
घाल तू पिटला घाल.
वनभोजन वाडातलं वनभोजन.
हम्म. चला मग मी चलतंय. चावी द्या. <laughs> चावी काय लावून इलास?
चावी गाडी आहे का?
अरे जरा शूटिंग कर होय कडे मळ्यातली.
अरे अच्छा येतय येऊचा तर आता काय झाला तुमचा?
कधी
अजून किती दिवस?
आता बाजारात चाललो.
अरे अजून हा
छे कोण बोलला तुका?
मी सांगतो आमको अंदाज पुढचो मी सांगते तुका ना.
दुपारी एक लावू का? अरे जा खय तो पण दुपारी ये.
भावाजीनी ज्योतीच बघल्यानी मागाशी.
<laughs> चला
बाजारात
येत येत घेऊन
पोटभर काय ते नाश्ता करा आणि
ठेवून नाही, ठेवू भांडी नाही.
हय मध्ये ठेवून ना.
पट पटपट काम करा.
हे पुन्हा मा पुन्हा मागा.
तर आपलो तो काहीतरी मावऱ्या तो भेता.
चला हां व्यवस्थित काय ते.
जा. दुपारी ये लावू का?
होय होय. चला तर आता इथे सांगायचं नव्हतं बाजारात चाललोय ते. पूनमने तशी ताकीद देऊन ठेवलेली पण तरी पण त्यांना कळालंच. चला आता जाऊया, पूनमला घेऊया आणि थेट बाजारात. बाकी इकडचा निसर्ग कसा वाटला तो बघा. इथे याआधी कधी आलेलो मला तरी आठवत नाही आहे. ड्रोन एकदा उडवलेला होता. आणि इकडची शेती बघा, आमच्यासारखे मळे नाहीत छोटे छोटे, लांबच्या लांब मळा आहे एकदम पूर्ण.
हो, हे कशाला चालू करतोय?
हा
चालू कशा करतोय?
चालूच होता तो.
नाही बघ.
दिसू दे आजारपणात पण उंडकते ती. चल बस
हो नाही आजारपणाचं परत गाडी.
परतू पकड मग बैठो.
हे बंद कर पहिलं, व्हिडिओ नाही करायचा मी तुला आधीच सांगते.
तेवढ्यासाठी मी नाही तर मी शेती सोडून इथे आलो कशाला आहे.
तुला शेती सोडून मी दोन डेंगा टाकून बघते. चल.
आता जरा तोंड पाडू नको, जरा असं स्माईल ठेव.
कशाला?
मग मार्केटमध्ये आली, चार लोक बघतायत.
हो हो.
चला तर मित्रांनो, आता बऱ्याच दिवसांनी आम्ही आलो आहोत मिठबावच्या बाजारात. तर काय घेऊ की लाव तर माहीत नाही, हा मासे घेऊ की लाव, माशाचा वार्ता हा पुणग्यावर. आपण आता काय घेता आता?
वांग्याची रोपं आली ती बाई.
कुठे आहेत कुठे आहेत हो विचार. वांगी काय खायची खायची वांगी आहेत ती?
काकी ही वांगी कसली आहे?
हां,
वांगी गावठी आहेत.
दी ना चार दे.
गावठी
चार हवी.
कशी आहेत ती पण ती?
म्हणजे कसली गो?
एक कसा?
वीसाने पंधरा पंधरा.
हा मग चार दे.
अगो गावठी म्हणजे कसली ती माका तरी सांग, मी पण घेत आहे.
गावठी कसली?
गावठी ती घडी अशी भरतात ना एवढी बाय.
लांबडी असतात.
हा.
नमस्कार.
मागे फोन केले चव्हाण इल्ले माशांक
मग नाही मासे
मरणाचे महाग सांगतात असे की जायला आपल्या चिकत घेत.
<laughs> बघतोय आम्ही पण माशांका दिला.
चल.
हा चला. घडियाली म्हणजे कसली माका सांग. ती आपल्याकडे
घडियाळी म्हणजे ती बारकी भरलेली असतात ती भरायची.
ती छोटी वांगी
हा हा चाळीस साठ रुपये झाले.
किती घेतलं?
चार.
चार घेतली जुडी. तुला पाहिजे?
मला पाहिजे पण वांगी कसली ती कळायला नको मला, कळ धरल्याशिवाय कळणार नाही.
कशी कशी लाल माठ?
ती बघ रे.
हा
पाण्याची हवी, पाण्याची हवी.
ती कसली ती सांग माका.
घे कसली आहे ती वांगी? कसली धरणारी आहेत?
चांगली.
गोलत निळीयत
हा मग तशीच सांगा खायची आहेत ती.
मिक्सिंग तो.
कशी आहे ती?
मिक्सिंग
आता धरतली तेव्हा समजतली नक्की रोप या खायचा रुजला.
येतोय मी येतोय येतोय मी घेतोय.
असा पण हा.
बिया आपली टाकली हो.
मग आमका लांबडी वही होती.
लावूचे तिरडे पण.
तिरडे नको, तिरडे होत. आयुष्यात भाजी घेतेस?
माका एक जोडी दे ना ती. नाही असते. एकच घे.
हे कसली येली गो? हम्म
मग दी नंतर दी कधी घे.
पंधरा पंधरा तीस दहा आणि दहा वीस पन्नास झाले.
भोपळो नको, पण भोपळो काय, भोपळो एवढं धरलो तर काय करणार?
फरक होत रे बघ. घे. तिचा काय तो होतच नाही.
तुझं आजारी दाखव जरा, ये रेखणी नको.
नको.
हे कसले येईल?
भोपळो नको ना, तू लावलं जरा दुसऱ्या छान छान वेली सांग मला जरा.
हय छान छान नाही काय दिसतात. ती वांगी संपली ती. चल आकडे बघूया.
काय म्हणता रे विनय भाऊ?
हां नमस्कार.
चला.
ही काय आहे गो? हे असं पुढे ही काय आहे? मिरची आहे.
मिरचीची रोप आहेत ती.
खयची मिरची?
आता कसली कसली मिरचीचा बिया आता?
ती
दहा रुपये.
कस खयची मिरची असं विचारते.
ही बाजार आपली.
बाजारातली.
हे हे असली मिरची.
हां मग नको.
हो ना, नको.
भारंगी भाजी.
अरे ही बघ भारंगीची भाजी.
भारंगी भारंगी डायबिटीस असणाऱ्यांनी खायची.
आमची कधी रानभाजी गो रानभाजी तरी चला. काय बाबा तुम्ही घरातच आहात. ही बघ. चल चल असं काय
ते कुत्रू आणा म्हणजे ते काय
आई एवढ्यात नाही. आज काय कुर्ले
होय घेऊन जा.
नंतर, आता एवढ्यात नको.
आता ते बोलणारच नाही.
मग माझ्याशिवाय होईत की
तसे होत नाही.
अरे हायता हातात कशा घेऊन येईल तू?
काय काय मासे आणलंस ते कळू कळाक नको आमका.
का बंद कर
काय काय माहिती आता काय ह्या दिवसात पानवशी हा, कुर्ली शिंगळा हा,
ही ही कशी ही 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 हा
हा पानवशी ना ही आठशे रुपये जोडी, ती सहाशे रुपये जोडी.
काय ती का
माकाच घे विकत. आठशे कशी जोडी? ही काप ही काप तसा
ती ती कापते पाहिजे.
बानोशी
काप नाही तर मी ए कॅमेरा बंद कर जरा.
का काळुंद्रासारखं. अगं तो बघ तू बोल तू.
कॅमेरा बंद कर तुका दाखवते.
हां आता काय घेत? कालवात किती
ए कशी बघ कालवा आहे.
मोठी ती बानोशी म्हणजे ह्याच्यातली असतात ती नदीतली असतात.
हा
हां म्हणूनच.
कालवा मस्त धीरे इकडे.
ओ कालवण येतास
चल ये.
काय रे कुर्ली कुर्ली पळाली, कुर्ली पळाली.
Thank you. काय thank you. अरे ते का सांगा होता रे, मग त्या बोंबला देत होता.
सगळे जातात.
नाही नाही नाही.
बाई कुर्ली पळाली.
लय मारता शूटिंग करता.
पण
आणि तू युट्यूब वर टाकतो मग हे.
म्हणजे
माझ्या झिलांका सांगतो.
आता तू कु कुर्ली ऐकतोस आणि तुका कुर्ली पकडून येत ना?
या तरी.
अरे च्या,
हा, काय सांगणार दिला तुका? हो बघ ना.
डेंगे मोडून देऊचे लागतं.
हो त्यांका भिया ना ती.
माका योग झाला मग तुझ्याकडे कामाक.
हा ये ये.
माका येतात डेंगे मोडून. झाले माका दोन तीन चार चार पाच दिवस झाले.
हो
हम्म झालं एवढंच होता शेवट. आता चाललं घराकडे.
होय.
रोज असत, रोज वाराक असतं.
वाराक म्हणजे आता परवा इले तर येईन काय असला तर, नाही तर मग शनिवारी.
हम्म
वेगवेगळी ती बनवली आहे. नको असं दे तुमचं इकडे नको. हा त्याच्यात घाल काहीतरी आणखी. हे घे,
गुगल पे ठेवलंच तर आधी बरा गेलं. आता मुंबईवाल्यांका गुगल पेच व्हाया पहिला.
हे पैसे हातात धरे घे, लाव ना त्याच्यात खवळी. धर हातात पकड, खवळी लाव.
हे हे- हे सातशे द्या, इथे एक पैसे कमी होतो रे म्हणजे माहिती.
ती नको लावू, हो ती नको लावू, ही लाव.
आता ही एवढीच गो.
ती रावा दे कोणता वाटे करी.
छानच हा मासे बाकी छान देते, तिच्याकडे झाला पाहिजे.
कळत नाही काय.
प्रेक्षक आता येतील हा तुझ्याकडे, कळला?
पाचशे.
आमचं नाव सांगतील तेव्हा बघ काय तो डिस्काउंट काय तो दे.
हो डिस्काउंट देणारच.
हां
ऐकलं बाबा काय तर हे अशी गिऱ्हाईका पाठवलंच कमी मेला हिसाब करतो.
नाही नाही नाही, आता ती पुणग्याक सांगितलं म्हणजे त्याचं सांग तरी त्यांच्याकडे यावा, मग त्याचा धंदो झालाच भारी एकदम. आमका आमका मोठा डिस्काउंट दिलेला तर
तू सांग.
काय हो काय देव हे पाचशे वाटा पाचशे.
हिच्याकडे यावा परत.
काल नाही थंय गे.
कालवा आता नाही असते सकाळी होती फोन केला तेव्हा सांगा ने मस्त होती कालवा घेऊन ठेवलं डबो
हम्म
हा
बारको दोनशेच. होय रे झाले.
काय
आई शपथ.
जा पिशी घेऊन जा.
चल
आणि ती पाचशे काप, ती पाचशे जोडी
चल
चल चल घे,
काप.
चल.
हा चल.
Thank you. हा
हा हा
Thank you. मी मागे बा वसूल करते.
तर मित्रांनो तुम्ही पण इलाज तर मिठबाव बाजारात त्या मासेवाल्यांकडे जावा, पुणग्याचं नाव घ्यावा, पण चांगलं डिस्काउंट देत तुमका.
हा लिंबा बघ कशी आहेत ती. हा डिस्काउंट देतात ती चांगल्यापैकी.
चला आणि काय घ्यायचा? ही बघ ही बघ ये एली विचार कसले ते, ही बघ ती तडे आधी
आता शूटिंग करू दिलं वांग्याची झाडा होती सकाळी संपली.
सपला. हे सपल्यावरच जागा होता.
सांगणार आता.
देता या पैसे.
लेटच असता सगळ्यात.
या जत्रेतला पोरगे दा मुनगेचे
अरे हा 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 बरोबर बरोबर, मी तरी म्हटलं ओळखीचं वाटला कोणतरी.
हा दादा लावणी लाव.
दादा लावणी लावतोय.
चल
चल चल हे बघ
तुला पाहिजे मिरच्याची
काय घेऊन ठेव. पण मी जाणार कधी त्याच्यावर आ. तुझ्याकडे लावून असेल ते
नको, मिरच्याची मी ऑफ लावली आहे.
मग मी आता एवढंच नाही जाणार आहे, एवढे दिवस राहणार नाही ना.
मग चल
ती वेल कसली आहे, वेल कसली विचार नाही म्हणून
बरा नव्हता ना चिबडाची. मेथीची भाजी हवी होती, मेथीची भाजी दोन देवा म्हणजे तुम्ही ते बघा आणि माका देवा. ती एकच देवा, त्याचं काही करा नाही. आणि तो कोबी देवा छोटो ना.
त्याचा खरा ना.
काय म्हणतो रे? ए कारली दे अर्धा किलो दी.
कारली बघ एवढी मोठी आहेत ती, चांगली असतील.
हम्म
केवढी बघ ती आहेत, जून झालेली असतील काय उगो, चांगली असतील एवढी मोठी.
चांगली आहेत. ए ह्या दी ना सफरचंद दे अर्धा किलो. हा
ही अशी वांगी नाहीत ना आपण घेतला होती आता रोपा, हिरवी आहेत ना ती, पांढरी म्हणजे ती म्हणतात ती जांभळीच असतात.
दुसरी जांभळीवाली. हा
जाऊन दे, तुझ्याकडे धरला की माका दे, मग माका कळात मग. चल गो, पाऊस येत आता. झाला ओके.
त्याच्यात टाक. चल ये इकडे बघूये.
काय बघूया बाय, उघड तरी.
खालेली कधी ती?
शेपूची भाजी छान लागते.
ए ही कोणती?
हे तर खय खय दुकान.
ता खाय खाय भेटाई धीरे डोंगरी पासून ठेई. कशी आहे ती? काय सांगतो वीस रुपये धर. योग्य पद्धतीत दिले पाहिजे, कारण ह्या दिलास ना. धर ह्यांका गिरे. बरे आहेस हो काका.
चल चल.
हे कडवे वाले बघ. होय होय
सफेद वाल
हो ह्या द्यावा टोमॅटो.
तीस.
कशात रे डायरेक्ट
डायरेक्ट
शॉर्टकट पुढे
आणि काय नको. भेंडे कसे ते?
वीस रुपये अक्को ऑटो.
नको, अक्को पण नको.
तो दोन तीस वाट दोन तीस घालू
काय
काय घेतो काय मागतोय जडी
दोन तीस
थांबा तकडसून बघतोय.
यांका मको दी. किती वेळ झाला? दहा तास झाले त्यांच्या उभे लावा.
काय वळ वळाची नाही, वळाची नाही. मोडले
<laughs>
हा तेव्हा
हा असा बघा मोडले असा आहे. जरा उडा पिशी उडा.
हे पण डायरेक्ट
काय रे शॉर्टकट सगळा. आणि
आणि ह्या कसे ते वरणे?
काय वीस वीस
हो
ते तीस ते चाळीस.
चाळीस कसले आधीचे?
दहा रुपये आधीचे ते सोडणार नाही दहा रुपये.
दहा रुपये साठ रुपयाला
<laughs>
सोडला काय सोडत
झालं जाऊया.
चला मग
हा
आमका म्हणून वीस. हां मग मी इलाय म्हणून फायदा झाला तुझा.
तर चल आता झालं.
चल. होय होय बाजारात होय तसे ते वेली बिली नाही आहेत पण गेल्या वर्षीसारखे.
आताच्या बारा नाही भेटला संपला.
मग लवकर ये नेक्स्ट टाइम, कळला? चल.
हिच्याकडे पण वांग्याची रोपं पण धरतली कसली ते का?
तऱ्हेतऱ्हेची घे लावून घे ना तुझ्याकडे.
हे आता घेतलंय ती काय करू?
माका जाऊन दे, आपण पुढच्या घराकडे जाताना दाभोळ्यात जाताना होय जाऊन येऊया.
हा ही कशी? दहा रुपये.
दहा रुपयात मस्त रे, बरोबर आहे.
बघ नाही ना.
माका माहिती.
हा चल आपण जाऊया
येतोय येतोय फोटो येतोय.
चालूच आहे. कधी आला?
झाले मला चार पाच दिवस झाले.
नाही काय.
डाळिंब डाळिंब पण ताकद येतात मग ठीक आहे.
मग.
चला तर मित्रांनो, सगळं घेऊन झालं, मासे घेऊन झालेत, भाजी घेऊन झाली आहे आणि फळं पण घेऊन झालेली आहेत. होय होय सगळी दिसतात, फळं पण घेऊन झालेली आहेत. आणि आता आम्ही चाललो घराकडे. फळं याच्यासाठी की पुणग्याक लवकरात लवकर ताकद येऊसाठी, ते ताकद ताकद इल्याशिवाय त्याचं तोंड चालणार नाही. हा <laughs> सध्या चालता तोंड, फक्त हात चालत नाही. चला मॅडम बसा.
घराकडे पिशवी घेऊन येशील ना?
होय होय
हा तुझ्या जीवावर मी इलय, नाही तर काय येतोय.
बसलो.
हा चल ओके चला बाजार झालो आम्ही आता घरात चालला होता, घराकडे तुमका भेटाया.
ओके. हां
बाय बाय.
घरात काय वेगळा दाखवणारच की मग ऐकूनच बाहेर.
नाही नाही
<laughs>
काय नाही, चल तू.
का बाय बाय करून टाक. चला बाय बाय, उद्याच्या भागात भेटायचा.
बाय बाय, उद्याच्या भागात भेटा.
हा आता जाम गडबड चालू आहे.